दोन हजार दोन साली झालेल्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस व शेतकरी कामगार पक्षाची युती झाली होती. भाई शिवाजीराव शिंदे यांचे चिरंजीव वैभव शिंदे यांचा पराभव करत नगरपालिकेत पोहोचलेले अनिल काका कुत्ते म्हणजे हुकमी एक्काच. त्यानंतर दोन हजार बारा साली आबाकाका एकत्र आल्यानंतर झालेल्या निवडणुकीत अनिल काकांना उमेदवारी नाकारण्यात आली, परंतु अनिल काका यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि त्यांनी महादेव बागणे यांचा पराभव केला. दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत ॲडव्होकेट तुकाराम कुंभार यांच्यासारख्या दिग्गज उमेदवाराचा पराभव केला. त्यामुळे अनिल काकाच प्रभाग क्रमांक पाचचे हुकमी एक्का आहेत अशी जनमानसात प्रतिमा आहे आणि तसा जनतेचाच आवाज आहे. त्यामुळे तेच संजय काका गटाकडून प्रभाग क्रमांक पाचचे प्रबळ दावेदार आहेत. तासगाव लाईव्ह न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.